ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
सावधान! राष्ट्रीय सलूट देगा. सामने फ्लैग करना.
धम्मं नमामि, संघं नमामि. भंतेंना वंदन करायचं आहे. नमामि धम्मं नमामि, संघं नमामि. भंतेंना तं सप अपराधं खमतु मे भन्ते. दुतियंपि ओकास वन्दामि भन्ते. द्वारत्रयेण कतं सप अपराधं खमतु मे भन्ते. तदादं खमतु मे भन्ते. ओकासहं भन्ते त्रिशरणेन सति पंचशीलं धम्मं याचामि. अनुगहं कत्वा शील त्रिशरणेन सति पंचशीलं धम्मं याचामि. अनुगहं कत्वा शीलं देत मे भन्ते. ततयंपि ओ अनुगहं कत्वा शीलं देत
यमः वदामि तो वदेत.
आम भन्ते.
अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. तस्स भगवतो अरहतो सम्मा बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि
सिक्खापदं समादियामि.
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई यांच्या विचारांना प्रथम त्रिवार अभिवादन. ते मुख्य प्रवर्तक, साहित्यिक आणि विचारवंत, सम्राटचे पत्रकार अरुणजी जावळे सर, त्याचबरोबर आजच्या ह्या विद्यार्थी दिवसाच्या प्रथमतः तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि आजचा हा विद्यार्थी दिवस खऱ्या अर्थानं जे साजरा करायचा आहे आपल्याला, तो हा खरं तर भव्य प्रमाणामध्ये या देशामध्ये साजरा झाला पाहिजे. कारण बाबासाहेब आंबेडकर जर शाळेत गेले नसते तर असा विषय हा फार मोठा आपल्या समोर आहे. आज आपण या ठिकाणी उभं उभं राहिलो असतो का नसतो हाही प्रश्न आहे. किंवा या देशाचं एवढं मोठं जे प्रगती झालेली आहे आणि या देशामध्ये सामाजिक क्रांती झालेली आहे आणि प्रत्येकाला माणसासारखं वागण्याची संधी मिळालेली आहे, ही सर्व बाबासाहेबांची देण आहे. म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर शाळा प्रवेश ज्या वेळेला झाला त्यावेळेला ह्या देशाची कूस बदलली आणि या देशामध्ये क्रांती घडून आली असं मला वाटतंय. आपला अधिक सर्वजण प्र-, प्रतापसिंह हायस्कूल या ठिकाणी प्रस्थान करूया आणि त्या ठिकाणी सुद्धा एक मानवंदना देऊन त्या ठिकाणी कार्यक्रम संपूया. जय भीम, जय भारत.